खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, ichalkaranji. टीप, आमची शाखा कोठेही नाही.
आदरणीय मदनरावजी कारंडे साहेब यांच्या प्रचारार्थ या सभेसाठी उपस्थित मंचकावरचे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकरावजी जांभळे साहेब, आणखीन एक आमचे मार्गदर्शक खासदार बाळासाहेब मानेंच्या तालमीत तयार झालेले मानेगट काय असतो ज्यांच्याकडे बघून कळते ते आदरणीय हिंदूराव नाना शेळके, मंचकावर उपस्थित असणारे आमचे मित्र संजयजी कांबळे, ज्यांचं आत्ताच झंझावत भाषण झालं ते मामा जाधव. मामांचं भाषण ऐकले की मामा एक लक्षात येते, जाधवांच्या नादाला कोण लागायचं नाही आणि जाधवांनी अंगावर घेऊन समोरच्याला सोसत पण नाही, असे मामा जाधव उपसर्वच मंचावरचं वास व्यासपीठ मान्यवर. आज या ठिकाणी माझा मित्र कैलासवासी नितीन जांभळे यांची प्रामुख्यानं आज इथं आठवण येत्या. या स्टेजवर फक्त आमचा एक मित्रच दिसत नाही, बाकी सगळे आहेत. आज कारंडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं या सगळ्या ज्या घडामोडी घडल्या, खास करून शहापूरच्या, दरवेळेला गेली तेरा वर्षे उदयरावांनी आम्ही भांडत होतो. एकोणतीस वर्षे कारंडे साहेबांचा आणि आमचा राजकीय वाद होता. या सगळ्या घटनांच्या घडामोडींचा आदरणीय चाळके साहेब, आदरणीय जांभळे साहेब या सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यामध्ये आपणच किती भांडत बसायचं, आपण एकत्र येऊया आणि ichalkaranjiला एक दिशा देण्याचं काम करूया असा विचार झाला आणि आम्ही सगळे एकत्र झालो. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये काही वावड्या उठतील. शहापूरला असं झालंय, कबनूरला असं झालंय, कुठं काय होणार नाही, सगळं होणार ते शहापुरातलं सुरुवात करून तुम्हाला देणार लीडची. या तुतारीला प्रचंड लीड देण्याचं काम करणार आहे. काल शहापूरमध्ये केंद्रीय मंत्री येऊन गेले. शहापूरच्या इतिहासामध्ये कधी केंद्रीय मंत्री आला नव्हता. उदयरावांनी आमची धडकी अशी भरल्या, केंद्रीय मंत्री तर तो येऊन शहापूर चौकात सभा घेऊन गेला.
खरं त्यांनी मत द्या म्हटलं नाही, गडकरी साहेबांचं स्वतःच एक मत आहे, घराणेशाहीला कधीच मतदान करू नका. आणि कारंडे साहेब, मला एक विश्वास आहे, येणाऱ्या चार दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीचे, मूळ भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत हाळवणकर साहेबांचे, ते सगळे कार्यकर्ते आपल्याला फज्जाच्या रेषेच्या पलीकडं मदनराव कारंडेंचा हात धरून पुढे नेऊन सोडतील अशी अपेक्षा मला आहे. त्यांना कुणाला हे पटलेलं नाही आहे. उमेदवारांची तुलना सगळ्यांनीच केली. आवाडे घराण्याशी तेरा वर्षे प्रामाणिक राहिलो. लाचारी आणि अपमान सहन न झाल्यामुळं मला हा निर्णय घ्यावा लागला आणि शेवटी ठरवलं जे आईला वाघाच्या कळपात जाऊन बसूया, आता बास झालं सगळं तिथं. निश्चितपणानं कारंडे साहेब प्रचंड मतांनी निवडून येतील. आणि प्रवेशाच्या आदल्या दिवशी दत्ताजीराव कदम स्वप्नात आले होते. इथं रणजित कदम साहेब आहेत. आदरणीय दत्ताजी अण्णा म्हणाले मला की बाळा दिलो मी कल्लाप्पा आवाडे दादांना दिलो. आवाडे दादांच्या बद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही, अतिशय चांगला माणूस, वैचारिक माणूस, पण नंतरच्या पिढीनं जे केले ते योग्य केलेलं नाही. मी दिलो ते सगळं उचलून दिलो, माझ्या नातवांना माझ्या घरच्यांना काय दिलो नाही. पण आता जे आवाडे घरात चाललंय ते असं चाललेलं नाही, सगळं घरातच ठेवून घ्यायचं चाललंय. त्यामुळे दत्ताजीराव कदमाने सांगितलं, कारंडे साहेब पुढं आहेत, शेळके साहेब पुढं आहेत, जांभळे साहेब पुढं आहेत, त्यांच्या मागं राहा आणि सगळं त्यांचं काढून घे म्हणून सांगितले. ही सगळी माणसं एकत्र आहेत, एका विचारानं आहेत आणि ही मोठ बांधलेली आहे, ही मोठ सुटू शकत नाही. येणाऱ्या वीस तारखेला कारंडे साहेबांचं चिन्ह काय आहे? रामकृष्ण हरी. राहुल पेक्षा कारंडे भारी, राहुल पेक्षा कारंडे भारी. वीस तारखेला प्रचंड मतदान देऊन कारंडे साहेबांना आणि इथे बसलेल्या सगळ्यांचा सन्मान करावं या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे. तुमच्या पाचचा भाऊ थोरला भाऊ इथं राहिलेला आहे. कुठल्याही मोठ्या घरातली व्यक्तीने सामान्य कुटुंबातले हात करून आपण गाडी अडवून आपण त्यांना विचारू शकतोय, काम सांगू शकतोय. सगळ्यांनी एकजुटीनं, एकमुखानं, एका ताकदीनं कारंडे साहेबांना विधानसभेवर पाठवून सर्व समाजाची, मराठा असू दे, मागासवर्गीय असू दे, साळी कोष्टी असू दे, देवांग कोष्टी असू दे, दलित असू दे, सगळ्यांच्या वतीनं आपण कारंडे साहेबांना विधानसभेवर पाठवूया एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि शहापूरच्या म्हसोबाला परवा काही चांदी दिली गेली, एका एका दिवशीचा खर्च पंधरा पंधरा लाख आहे शहापूरचा. आता आम्ही होतो तेव्हा काय बघत पण नव्हते तिकडं. शहापूरच्या म्हसोबाला चांदी दिली पालखीला, ती पालखी करत असताना मामा जांभळे साहेबांनी एक किलो, आम्ही एक किलो, उदयरावनी एक किलो, सगळ्यांनी चांदी थोडी थोडी करून दिलेली आहे.
बंटी पाटील साहेब, मुश्रीफ साहेब सगळ्यांनी दिलेले आहे. ज्या वेळेला हा प्रश्न आला चांदीचा, आत्ताच त्यांना म्हसोबावर प्रेम झालं. अरे म्हसोबा आमचा आहे, शापूरचा आहे, गुलाल आम्हीच लावणार कारंडे साहेबाला. बारा लाख करा, पंधरा लाख करा. त्यांची काही पिल्लावळ येते आणि आम्हाला धमकी देतात, तुमचं पुढचं राजकारण खरं नाही म्हणून. ही वाघाची अवलाद आहे, गंगाराम जाधवांची अवलाद आहे, मागं पडणार नाही. एवढंच या निमित्तानं त्यांना दम देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.